नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार आणि आपण पाहताय टीका आणि टिप्पणी. भाजप 300 पार जाणार इति प्रशांत किशोर. प्रशांत किशोर बिहारचे आहेत, धुरंधर आहेत, त्यांना चाणक्य म्हटलं जातं. राजकारणातील खाचाखोचा त्यांना अत्यंत चांगल्यापैकी माहीत आहेत. भाजप असो, काँग्रेस असो की ममता बॅनर्जी असो, या पक्षांना त्यांनी मदत केलेली आहे निवडणूक जिंकण्यासाठी. आणि परखड बोलतात, परखड मतं मांडतात आणि उगाचच ते काही हवेत बाता करत नाही, आवाज तर बोलत नाही, जे आहे ते मांडतात. तर त्यांनी सांगितलं की हे भाजप जे 400 पारचा नारा देत आहे बा, ते अवास्तव आहे आणि ते बरोबरच आहे. आणि एक त्याच्यामागे एक डावपेचाचा भाग असतो की उत्साह वाढावा की आपण 400 जागा जिंकणार आहे आणि ते चांगलं आहे. आपण तर जिंकणारच नाही, अमकं नाही, अशी पराभूत वृत्ती असते, ती नकारात्मक वृत्ती असते. अरे यार कसं शक्य हो, अमकं हो, हे नकारात्मक झालं. त्यापेक्षा काय करायचं, सकारात्मक बोला. त्याच्यामागे हाही कदाचित उद्दिष्ट असणार असावा, असू शकतो, पण ठीक आहे, ते काय हरकत नाही. पण ते म्हणतात 300 जागा पार करणार आणि त्यांचं विरोधकांवर मोठा आक्षेप आहे. त्यांचं म्हणणं, हे विरोधकांना खरं यांच्याकडे मुद्दाच नाही आहे. तर ते म्हणतात की बिहार, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश हे खरे मोठे राज्य आहेत आणि तिथं खरं विरोधक म्हणजे काँग्रेस पक्षाने ते राज्य मिळवले पाहिजे तर त्यांना सत्ता मिळेल. पण हे कशावर होत आहे? मणिपूर एक छोट्याशा राज्याच्या प्रश्नावर. <laughs> आणि बरोबर आहे, त्या छोट्याशा प्रश्नावर तुम्ही, एक छोटंसं राज्य आहे, तो छोटासा प्रश्न आहे, त्याच्यावर तुम्ही बोलून तुम्हाला लोकसभेत तुम्हाला बहुमत मिळणार आहे का? मुळीच मिळणार नाही. काँग्रेस पक्ष, गांधी परिवार, राहुल गांधी वारंवार सातत्याने अग्निवीर अग्निवीर करत राहतात, अग्निवीर योजनेच्या विरोधात बोलत राहतात, वल्गना करत राहतात. तर घोषणापत्र जाहीरच करून टाकलं की आम्ही अग्निवीर योजना रद्द करून टाकू. अव्यवहार आहे, चुकीचं आहे, पण असं सांगावं लागतं, आवाज तर सांगावा लागतो. तर बघा, ते म्हणतात की तो काही मुद्दा नाही आहे. आज अग्निवीर हा मुद्दा राहिला असता तर हजारो युवक, हजारो लाखो युवक अग्निवीर योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी अजिबातच गेले नसते. यांना अरे बाबांना भरती होण्यासाठी या सांगावं लागलं असतं, पण नाही, एवढी भरती होण्यासाठी एवढी लोक गर्दी करतात, याचा अर्थ ते लोकांना ते काम पाहिजे आहे. पण हे परस्परच ठरवून घेत आहेत. तर प्रशांत किशोर जर सांगतात, भयंकर धक्क्यादायक सांगतात ते. ते म्हणजे तेलंगणामध्ये भाजप पहिल्या किंवा दुसऱ्या क्रमांकावर राहील. अरे बापरे, असं <laughs> आता तिथे काँग्रेसची सत्ता आहे, जर काय त्यांचा मुख्यमंत्री आहे, जर तिथे भाजप पहिल्या क्रमांकाने लोकसभेत जागा जिंकत असेल किंवा दुसऱ्या क्रमांकाने, तर तो मग भाजपसाठी त्याचं मोठं यशच आहे. कारण भाजपाला कर्नाटकच्या पलीकडे जाता येत नाही आहे. त्यामध्ये भाजप ओडिसामध्ये एक नंबर राहील, म्हणजे बिजू पटनायक जे विरोधकांच्या आघाडीमध्ये अजिबात नाही, सभ्य मनुष्य आहे, त्याच्या भानगडीत पडत नाही ते. त्यानंतर पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी या आक्रस्ताळ्या कजाक बयाच्या राज्यामध्ये सुद्धा भाजपचे उमेदवार मोठ्या संख्येने निवडून येतील. म्हणजे तिथेही ममता बॅनर्जीला खाली फेकणार आहेत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, असं त्यांचं विश्लेषण आहे. तर ते म्हणतात तामिळनाडूमध्ये भाजपाची मतांची टक्केवारी वाढणार आहे. हा ते तर खरंच आहे. एकतर नरेंद्र मोदींचा जोर आहेच, आणि तेथे अन्नामलाई नावाचे एक गृहस्थ भाजपाला मिळालेले आहेत आणि ते DMK ADMK यांना टक्कर देतात आहे जबरदस्त. म्हणून त्याच्या 4-5 जागा जर भाजपने काढल्या तरी आश्चर्य वाटायला नको. 5 जागा तर तुम्ही धरूनच चालायच्या, मी तर मग धरूनच चालतोय, त्याच्यापेक्षा जास्त मिळाला तरी नवल वाटायला नको. कारण आता लोक हे DMK ADMच्या राजकारणाला आणि हिंदू विरोधाला कंटाळलेले आहेत. ते अजून एका गोष्टीचा धक्कादायक सांगतात ते की राहुल गांधीचं महत्त्व काँग्रेस पक्षाने कमी केलं पाहिजे. म्हणजे ते एक प्रकारे सुचवत आहे की बाजूला सारलं पाहिजे. तर ते म्हणतात की राहुल गांधी आज राहुल गांधीचा पक्ष चालवत आहेत आणि ते तर खरंच आहे. मी ते सांगतो, प्रत्येक बहुतेक व्हिडिओमध्ये सांगत राहतो की मल्लिकार्जुन हे तर नावाला आहे, बुजगावणेच आहेत ते. आणि ते की राहुल गांधी चालवत आहेत पक्ष, ते सगळं धोरण ठरवत आहेत आणि म्हणून लोकसभे निवडणुकीनंतर जर दारुण पराभव झाला काँग्रेस पक्षाचा तर राहुल गांधीला बाजूला सारलं पाहिजे असं त्यांचं मत आहे. आता हे मत काँग्रेसींच्या आणि गांधी परिवाराच्या किती पसंत पडेल <laughs> हा महत्त्वाचा मुद्दा आहे की त्यांना ते पसंती पडणारच नाही, की त्यांना गांधी नावाचं कुंकू पाहिजे असतो. ज्या काही जयराम रमेश किंवा आणखी जे काही आहेत, जे कधी निवडूनच येऊ शकत नाही, निवडूनच येत नाही ते, पण ते लोक मात्र काँग्रेस पक्ष चालवत आहेत. मल्लिकार्जुन खरगे तरी एक वेळ जिंकून येतील, पण जयराम रमेश सारखे तर अजिबातच नाही. पण तेच लोक सगळे सूत्र हलवत आहेत, काँग्रेस पक्ष चालवत आहेत आणि हीच मोठी वाईट गोष्ट आहे. आणि हे लोक गांधी परिवाराच्या पलीकडे जाऊच शकत नाही, गांधी परिवाराच्या पलीकडे पाहूच शकत नाही. आणि म्हणून मग ते राहुल गांधींचा आणखी किती बी दारुण पराभव झाला काँग्रेसचा. एका मत चाचणीमध्ये तर काँग्रेस पक्षाला फक्त 38 जागा मिळतील लोकसभेमध्ये. म्हणजे गेल्या वेळी जे 52 जागा मिळाल्या त्याच्या एकदम खाली येणार आहे, निचांकी लोकसंख्या होणार आहे लोकसभेतील काँग्रेसची. पण मग तरी गांधी परिवार, काँग्रेस पक्ष हा राहुल गांधींना बाजूल करेल असं मला वाटत नाही. एवढंच होईल की जनताच काँग्रेस पक्षाला आणि राहुल गांधीला बाजूला तर सारलेलंच आहे आणि उरलं सुरलं अजून बाजूला सारून देईल, असं एकंदरीत चित्र आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.